मेथीचे खूप सारे पदार्थ बनवले जातात, त्यातलाच एक प्रसिद्ध असा गुजराती नाश्त्याचा प्रकार म्हणजे मेथीना ढेबरा. चला तर मग रेसिपी बघू. त्यासाठी इथे मी दीड वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे, एक वाटी बाजरीचे पीठ, एक वाटी बारीक चिरलेली मेथी, अर्धी वाटी कोथिंबीर, एक टेबलस्पून हिरव्या मिरचीची पेस्ट, एक टेबलस्पून जिरे, दोन टेबलस्पून तीळ, एक वाटी खट्टे दही, एक टीस्पून लाल मिरची पावडर. अधिक तिखट हवे असल्यास मिरची पावडर वाढवता येते. वन फोर्थ टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, दोन पळ्या तेल. सर्व साहित्य आधी कोरडेच छान एकत्र करून घ्यायचे आहे. नंतर पाणी जसे लागेल तसे घेऊन घट्ट असे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झाले की पाच मिनटं तेल लावून सेट होण्यास ठेवून द्यायचे आहे. दहा मिनिटानंतर पुन्हा एकदा छान मळून इक्वल पोर्शन्समध्ये डिवाईड करून गोळे तयार करून घेऊ. सेम याच पद्धतीतला थेपला हा प्रकार असतो, पण ढेबरा आणि थेपल्यामध्ये एकच फरक की ढेबरे हे बाजरी किंवा ज्वारीच्या पिठापासून बनतात आणि थेपले हे गव्हाच्या पिठापासून बनतात. गरज असल्यास गव्हाचे कोरडे पीठ लावून जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली की छोट्या प्लेटच्या सहाय्याने कॉर्नर कट्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व ढेबरे एकसारखे छान दिसतील. फोर्कच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने टोचे पाडून घ्यायचे, म्हणजे ते फुगत नाही, कुरकुरीत असे भाजून घेता येतात. ढेबरे हाच प्रकार तुम्ही इतर ज्या सीझनल भाज्या असतात त्या मिक्स करूनही बनवू शकता. जसं की मेथीच्या जागेवर तुम्ही पालक घेऊ शकतात किंवा फक्त कोथिंबिरीचे ढेबरे खूप फ्लेवरफुल बनतात. एकदा नक्की तेही ट्राय करा. यात तुम्ही पुन्हा किसलेल्या दुधीचाही ढेबरा बनतो, लाल भोपळा असतो सीझनेबल, त्याच्यापासूनही बनतो. साहित्य सगळे हेच, पण जे मेन इन्ग्रेडियंट आहे जसं मेथी, पालक, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने आवडीनुसार चेंज करू शकतात. आलटून पालटून दोन्ही साईडने तेल किंवा तूप लावून मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गरम गरम ढेबरे लोण्यासोबत, दह्यासोबत, चटणी किंवा लोणच्यासोबतही छान लागतात किंवा मग तुम्ही चहासोबतही खाऊ शकतात. प्रवासाला न्यायचेच असले तर सहज आठवडाभर टिकतात. रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढच्या रेसिपीसहित.